भारताने ऑपरेशन सिंदूरच्या बावीस एप्रिल रोजी काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने ऑपरेशन सिंदूरने घेतला आहे. त्यानंतर भारतीय सैन्य दल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ महायुती सरकारकडून राज्यभरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलंय. आज kalyan डोंबिवलीत देखील तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. मंदिरापासून ते छत्रपती शिवाजी महाराज सर्कलपर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले. हजारो kalyan डोंबिवलीतील नागरिक तिरंगा रॅलीत सहभागी झालेत. भाजपाचे कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, भाजप आमदार सुलभा गायकवाड, शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांच्यासह भाजप शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह हजारो नागरिकांनी या तिरंगा रॅलीत हातात तिरंगा झेंडा घेऊन सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीते लावण्यात आली होती. तसेच नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. या रॅलीमुळे संपूर्ण वातावरण तिरंगामय झाल्याचं पाहायला मिळालं.
भारतीय सैन्याने केलेला पराक्रम, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जे सिंदूर त्या नावाने जे ऑपरेशन पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या विरोधात झालं, या पराक्रमाच्या पाठीमागे आणि हा दहशतवाद हा समूळ उपटून काढला पाहिजे म्हणून पूर्ण संपूर्ण देश हा सैन्याच्या पाठीमागे उभा आहे, हे सांगण्यासाठी सर्व ठिकाणी या रॅली निघतायत. डोंबिवली शहरामध्ये सुद्धा आज ही रॅली निघाली आहे. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असं काम भारतीय सैन्य करत आहे आणि आम्हाही सर्वांना भारतीय म्हणून या सगळ्या गोष्टीचा खूप खूप अभिमान आहे. ते या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, दहशतवादाच्या विरुद्ध संपूर्ण जग एकत्र झालेलं आहे. त्यामुळे या दहशतवाद हा यानंतरच्या काळात आणि ह्या अतिरेकी कारवाया या संपूर्ण जगामध्ये होता कामा नये म्हणून सर्व जग हे एकत्र झालं आहे. त्यामुळे भारताला हा जो पाठिंबा मिळतोय तो त्यामुळेच मिळतोय. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.